केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या समाधीस्थळी केले अभिवादन. बीड शहरात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या सत्काराचे आयोजन दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. या दरम्यान केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी स्वर्गीय विनायकरावजी मेटे यांच्या समाधीस्थळी जात त्यांच्या स्मृतीस अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासमवेत पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
विनायक मेटे साहेबांच्या समाधीचं दर्शन पण घेतलं, काय
जोशी बघा.
विनायक मेटे हे जसे मराठा समाजाचे अत्यंत संघर्षशील नेते होते. मराठा आरक्षणासाठी त्यांचा लढा हा अत्यंत मराठा समाजाला जागृत करणारा होता. गेली अनेक वर्ष ते अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये सुरुवातीला होते, नंतर त्यांनी ते शिवसंग्रामी संघटना सुरू केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी आमच्या मराठा समाजाचा आवाज उठवला होता.
महेंद्र भूम दिसत नाही.
अचानक अपघातामध्ये म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर आयोजित केलेल्या बैठकीला ते मुंबईला येत असताना त्यांचा अपघात झालेला होता आणि अकाली त्यांचं मोठं प्रचंड अशा पद्धतीचं धक्कादायक निधन झालेलं होतं. त्यांचे आणि माझे अत्यंत जवळचे संबंध होते. मराठा समाजाच्या आरक्षणाला सातत्यानं आर पी आयने पाठिंबा दिला होता आणि विनायक मेटे आणि आम्ही ते सर्वजण आम्ही महायुतीसोबत होतो. तर आज त्यांच्या समाधीला भेट देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यांच्या पत्नी या ठिकाणी उपस्थित आहे आणि एक तर आता हे या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं त्यांचं जे स्मारक आहे ते स्मारक उभं करण्याचा एखादा प्लॅन त्यांच्या पत्नीने आणि बनवावा. नक्की राज्य सरकारच्या वतीने नक्की त्यामध्ये जी काही मदत करणं शक्य आहे ते आम्ही करणार आहोत. पण मराठा समाजाचा अत्यंत ॲक्टिव्ह असणारा नेता, मनमिळावू नेता, स्वभाव अत्यंत चांगला असणारा नेता आज आपल्यामध्ये नाही, त्याचं याची खंत आमच्या मनामध्ये आहे.
हम्म.
मी विनायक मेटे यांचं स्मरण करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
मित्र मित्रपक्ष म्हणून रिपाईला जो वाटा मिळाला सत्तेमध्ये तो अद्याप शिवसंग्रामला मिळाला नाही.